इथं किती ट्यूबा लागलेल्या आहेत, ह्या वेगवेगळ्या दिसतात ना आपल्याला, आहे की नाही? इथं उपकरणं चालू आहे, माईक चालू आहे, याच्यावरती पंखा विद्युतवरती चालू आहे, अनेक उपकरणं त्या विद्युतवरती चालू आहे की नाही? पण शक्ती शक्ती कोणती आहे? शक्ती एकच आहे ना, तिने दिसते कधी? ती शक्ती दिसत नाही, पण आहे की नाही? ती शक्ती गेली की बंद पडला पंखा, लाईट बंद पडली, माईक बंद पडला, सगळं इन्स्ट्रुमेंट जेवढे आहे तेवढे बंद पडले. का बंद पडले? अहो ती लाईट गेली ना. आपण म्हणतो ना लाईट गेली, लाईट आली, म्हणजे काय झालं? त्याला चालवणारी जी शक्ती आहे ती निघून गेली, काढून घेतली. तिथं फ्यूज जरी काढल्या तरी इथलं सगळं बंद पडून जाईल. तिकडचे आहे, आपलं नाही. थोडक्यात सांगायचं म्हणजे की जसं जीव हा आहे, हा जीव गेला म्हणजे शरीर बंद पडलं, पुन्हा जीव आला म्हणजे आला आला, हो गेला होता आला ना, ठीक आहे. एखादा मनुष्य जातो पुन्हा त्याचा जीव येतो, चालू झाला होता, हृदय धडधड वाजायला लागले, त्याचा श्वास चालू झाला. जशी लाईट गेली लाईट आली, तशी ती शक्ती आहे, तशी ही अदृश्य शक्ती आहे, भगवंताची आहे, पण हे कळत नाही अज्ञानी माणसाला. त्याला मूढ म्हटलंय. अलग त्याला मूढ, मी कालच सांगितलं की मूढ, मूढ या शब्दाचा अर्थ आहे मूर्ख आहे. ऐका, हे जे निर्गुण स्वरूप आहे भगवंताचं, हे निर्गुण स्वरूप, निर्गुण निराकार, हे निर्गुण स्वरूप भगवंताचं आपल्याला कळत नाही आणि ते कळावं म्हणून भगवंताचे अवतार, भगवंताची मूर्ती स्वरूप, भगवंताची मूर्ती, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी, तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तो हा माधव हे भगवंताचं रूप जर डोळ्याने पाहिले तर सुख प्राप्त होतं. पण माऊली पुढं म्हणतात, तो हा ते रूप भगवंताचं आणि हा तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा. तो विठ्ठल आहे आणि हा आतमध्ये सुद्धा विठ्ठल आहे, पांडुरंग आहे, माधव आहे. तो काय आहे? तो अंतरंगामध्ये स्थित आहे. तैसा हृदयामध्ये मी रामू, असता सर्व सुखाचा रामू, की भ्रांतीशी कामू विषयावरी. भगवंत काय आहे? भगवंत अंतरंगामध्ये आहे ना, आहे की नाही? मग भगवंत जर अंतरंगामध्ये आहे तर मग हे येतात कुठून? काय? काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, अहंकार हे आले कुठून? हे आले शरीरातून. त्या जीवाने शरीर एकदा धारण केलं, कोणतंही असो शरीर, हो, मनुष्याचा असो, पशुपक्ष्यांचा असो, इतर जीवांचा असो, हो, त्याच्या ठिकाणी हे सगळे आहेत. अलग लक्षात. विंचवाच्या पाठवून हात फिरून पहा बरं, काय होईल? कधी गेलं का कोणी? हा, फार चांगला विंचू आहे हो, हात फिरून बघा काय करील. आता नसल्याशिवाय राहणार नाही. सर्प थोडा धक्का लागला तर तो दंश केल्याशिवाय राहणार नाही. त्याच्या ठिकाणी काम आहे, क्रोध आहे, लोभ आहे, मोह आहे, मद आहे, मत्सर आहे, अहंकार आहे. जीव जो आहे तो जीव आणि शरीर याच्यामध्ये फरक आहे. त्या शरीराचं रक्षण करण्यासाठी त्याला दंश करावाच लागेल, त्याला तो क्रोध वापरावाच लागेल. त्याला लोभ आहे, त्याला मोह आहे, त्याला मद आहे, त्याला मत्सर आहे, त्याला अहंकार आहे. या सर्व गोष्टी आहेत त्याला. पण त्याला कधी आल्या त्या? या सर्व गोष्टी त्याला ज्या वेळेस शरीर धारण केलं, हो, त्यावेळेस ह्या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये आल्या, घुसल्या. हो.